विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जाणारा एक प्रश्न घेणार आहोत, जो असा आहे, चौरस मोजणे. तर यामध्ये आपल्याला या ठिकाणी आकृती दिलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला ज्याप्रमाणे आपण चौकोनामध्ये केलं होतं त्याचप्रमाणे याला आधी नंबरिंग देऊन घ्यायची. 1, 2, 3 आडवी, आता उभी घ्यायची. आता आपल्याला याची एकमेकाशी जोडी लावायची अशी, आणि या ठिकाणी त्याला गुणाकारामध्ये लिहून घ्यायचे. 3 गुणिले 3 अधिक 2 गुणिले 2 अधिक, आता हा एक या ठिकाणी राहिला आहे तर तो आपल्याला याच्यामध्ये बेरजेत टाकायचा आहे. या ठिकाणी आपण हे सोडून घेऊया. 3 गुणिले 3, 3 त्रिक 9 अधिक 2 गुणिले 2 4 अधिक 1, तर हे 9 आणि 4 13, 13 आणि 1 14. अशा प्रकारे ह्या आकृतीमध्ये 14 चौरस या ठिकाणी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, याचप्रमाणे दुसरे एक आकृती या ठिकाणी दिलेली आहे, ती सुद्धा आपण करून पाहणार आहोत. त्याच्यामध्ये जोडी जरी नसेल तर आपल्याला काय करायचं ते आपण या ठिकाणी पाहूया. त्याला सुद्धा नंबरिंग देऊया. 1, 2, 3, 4, उभी 2, 3. त्यांच्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी जोड्या लावायच्यात. आपण 3ची जोडी 4 सोबत लावणार आहोत, 2ची जोडी 3 सोबत लावणार आहोत. आता या 2ला आणि 1ला जोडी नाही, त्याची आपल्याला काय करायचं ते आपण या ठिकाणी पाहू. सुरुवातीला 3 गुणिले 4 अधिक 2 गुणिले 3 अधिक, आता या ठिकाणी आपल्याला 1 आणि 2 हे शिल्लक राहिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यापैकी या 1 आणि 2 पैकी जी मोठी संख्या आहे ती आपल्याला या ठिकाणी बेरजेत लिहायची. तर या ठिकाणी आपण 2 ही संख्या या ठिकाणी बेरजेत घेणार आहोत. 3 चौक 12 अधिक बेत्रिक 6 अधिक हे 2. विद्यार्थी मित्रांनो, यांची बेरीज करून घेऊया. 12 अधिक 6 18, 18 आणि 2 20. तर या ठिकाणी या आकृतीमध्ये 20 चौरस आहेत. अशा प्रकारे आपण आपल्या परीक्षेत आलेले चौरसावर आधारित गणित आपण अगदी सहज पद्धतीने सोडू शकतो. धन्यवाद.